नमस्कार मित्रांनो, बघा आता एसटी महामंडळाचा भाव वाढणार आहे. आता एसटी महामंडळाच्या दरातनी वाढ होणार आहे, ती किती होणार आहे बघू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्ही सांगा तुमचा तालुका कोणता आहे आणि कोणत्या तुम्ही जिल्ह्यात राहता. तर बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे माहिती. आता बघा, अजित पवार यांनी तिकिटाबद्दल वाढ होणार आहे याबाबत मुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती सांगली आहे. बघा, त्यांनी माहिती काय सांगली तर राज्य एसटी महामंडळाचे जवळपास आता गेल्या तीन वर्षातनी एसटी तिकीट दरात वाढ केली जाणार नाही. आता तसंच यावर्षी अनेक नव्या बसेस एसटी सेवेत दाखल होणार आहेत. आता त्यामुळे राज्यातील एस टीचा प्रवास महाग होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि आता एसटी तिकीट दरातनी वाढ झाल्याची प्रवाशांना खिसातनी खात्री लागण्याची शक्यता आहे. बघा, आता एस टीचे जास्त एस ट्या लागणं सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे आता दरातनी वाढ होणार आहे. आणि गेल्या काही दिवसापासून आता एसटी महामंडळाचे भाडेवाढीचा विस्तार राज्य सरकारकडे पाठवला आला. आता सांगितले जात आहे की मात्र आता या संदर्भात आता महत्त्वाची माहिती राज्य परिवहन मुख्यमंत्र्याचे अजित पवार यांनी दिली आहे. बघा, आता त्यांनी काय म्हटले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज माध्यमातून संवाद साधला.
ये वीडियो पर्सनल यूज के लिए है और ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स
याविषयी माध्यमातून प्रतिनिधी अजित पवार यांनी एस टीच्या तिकीट दरात वाढ करण्यात आली आहे आणि आता या एसटी महामंडळाचे भाडेवाढीचा विस्तार राज्य सरकारने पाठविला आहे की आता सवाल विचारला आहे की याऐवजी अजित पवार यांनी राज्य सरकारकडे अपघात एस टीची तिकीट दरवाढ करण्याबाबत कोणताही प्रस्ताव कर सरकारने आणले नाही. आता तसेच आता काही नवीन बसेस एसटी सेवेत दाखल होणार सुरू होण्यात येत आहे. आणि योग्य ते निर्णय घेऊन अचूक भाषेतनी अजित पवार यांनी यावेळी केलेली आहे. आता बघा, तुम्हाला एसटी दरात तुमचा वाढ होणार आहे आणि बघा आता एसटी दरात तुमचा भाव किती होणार आहे. बाय तीनशे एकोण.